Maval Lok Sabha मतदारसंघातील निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने दोन वेगवेगळ्या केलेल्या तपासणी मोहिमेमध्ये दोन वेगवेगळ्या मोटारींमध्ये 35,99,000 रुपयांचे रोकड घेऊन प्रवास करणाऱ्यांची चौकशी करण्यात आली. मात्र चौकशीअंती या दोन्ही मोटारींमध्ये सापडलेली रोख रक्कम कोणत्याही राजकीय पक्षाच्या प्रचारासाठी वापरली जात नसून ती उद्योगाकरिता वापरली जात असल्याचे पुरावे मोटारीतील व्यक्तींनी भरारी पथकाच्या ध्यानात आणून दिले. या रकमेचा पंचनामा करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. 33 मावळ लोकसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राहुल मुंडके यांनी दिलेल्या माहितीनुसार पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये स्थिर सर्वेक्षण पथक म्हणजे SST पथक स्थापन करण्यात आले असून बुधवारी संध्याकाळी 7 वाजता पळस्पे फाटा येथे सर्वेक्षण पथक क्रमांक 3 यांनी नियमित तपासणी करत असताना संशयित मोटारीची मोटार क्रमांक MH 43 BY 8949 याची झडती घेतली. या मोटारीमध्ये 12,99,900 रुपये सापडले. ही रक्कम जप्त केल्यानंतर या मोटारीमध्ये 24 वर्षीय आझाद कुमार राजेंद्र कडवा, 20 वर्षीय राजेश कुमार इंदलिया हे प्रवास करत होते. त्यांच्याकडे या रोख रकमेची चौकशी केल्यानंतर त्यांनी DDVN steel कंपनीची ही रोख रक्कम असल्याचे पुरावे पथकातील कर्मचाऱ्यांना दिले. ही रक्कम कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नसल्याची खात्री पटल्यानंतर कायदेशीर कारवाई सुरू आहे. तसेच सोमवारी सर्वेक्षण पथक क्रमांक 5 मधील कर्मचाऱ्यांनी संशयित मोटारीला मोटार क्रमांक MH 06 CH 8868 त्याला थांबवून त्याची झडती घेतली. या मोटारीमध्ये 23 लाख रुपये पथकाला सापडले. या मोटारीमध्ये अलिबाग येथील 32 वर्षीय योगेश ज्ञानेश्वर हारे हे होते. हारे यांच्या वैयक्तिक व्यवहारातील ही रक्कम असल्याची खात्री झाल्यानंतर हारे यांच्यासह रोख रकमेसह मोटारीचा पंचनामा करण्यात आला आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.